जे इच्छेने हौसेने इथं आलेले आहेत, आपणापैकी कोणाला जर का आपल्याला मनोगत व्यक्त करायचं असेल तर कृपया डॉक्टर रवींद्र खाडिलकर यांना विनंती करतो.
तेव्हा सर्व मान्यवर आणि माझ्या या गावातले सर्व बंधुबांधव, मी कोणत्याही स्वरूपाचे लिखित भाषण आणलेलं नाही. मला भाषण करायला लागेल हा एक अवघड आहे. आणि डॉक्टरांचं भाषण म्हणजे ही गोळी सकाळी घ्या, ही दुपारी घ्या वगैरे वगैरे. हो, डॉक्टरांनी जसं सांगितलं तसं त्यांच्याबरोबरच ते 4 महिने ते सिनियर मला गुहागरमध्ये, हा प्रॅक्टिसमध्ये खूप सिनियर. पण मी पण 80 साली इथं वैद्यकीय व्यवसाय करायला आलो आणि मी तिकडं नाटक वगैरे लिहायचो, नाटकात काम करायचो, एकांकिका लिहायचो. इथं आल्यानंतर म्हणजे अश्विन शेठ भैया परचुरे त्या म्हणाले एक नाटक बसूया. म्हटलं चला, कुठलं नाटक बसवायचं? संगीत नाटक. मी संगीत नाटकाशी तसा संबंधित नाही, संगीत ऐकण्यात उत्सुक आहे. त्यामुळे मग चांगलं नाटक कुठलं निघालं तर संशय कल्लोळ. संशय कल्लोळ याच गणपतीच्या देवळात तेव्हा मी तालमी घ्यायचो, मजा यायची खूप. आणि मास्तर होते त्या विषय निघाला, रोज संशय कल्लोळ, आज पालशेत, उद्या दाभोळ, परवा Guhagar, चालूच. म्हणजे घरातले लोक म्हणायला लागले हा सोडतोय का काय, पण मजा यायची. नाटक या गणपतीच्या गजानन नाट्य समाजाच्या आणि या उत्सवाच्या आणि करतो, तोच मुळात कलेचा देव आहे, 64 कलांचा देव. आणि हा जगभर मित्रांनो आहे, म्हणजे साऊथ ईस्ट एशियामध्ये आहे, मुसलमान कंट्रीमध्ये आहे, लंकेत आहे, इंडोनेशियात आहे, हा जगभर गणपती पसरला आहे. कारण तो मुळातच कलाकार आहे, 64 कलांचा अधिपती आहे. आणि त्याचं स्मरण आणि त्याचा उत्सव आपण इतक्या चांगल्या ह्याने करतो. आणि बहुतेक हे सगळं गणपतीमुळेच होत असावं, कारण तो विघ्नहर्ता पण आहे. इतक्या भानगडी व्हायच्या नाटक करताना बोलण्याचं काम नाही, याला ही भूमिका नको, त्याला ती नको, मग हा असा मला एवढंच द्या, माझं एवढंच काम वगैरे वगैरे वगैरे. त्याच्यात एक नाटक असायचं. आणि मराठी माणूस हा नाटकप्रिय आहे वगैरे वगैरे गुळगुळीत झालेली वाक्य आहे. पण एखादी संस्था अगोदर मराठी माणसांची 100 वर्ष असणं, टिकणं हेच एक नाटक आहे.
कारण ह्या नाटकात आपण सगळे कलाकार आहोत. वरचे पण कलाकार, ज्यांनी आम्ही काम केलं ते पण कलाकार, ज्यांनी नाटक बघायला आपले आता बोलायचं नाही, मी नवीन होतो इथं 80 साली जेव्हा आलो तेव्हा असं असायचं की काही लोक एक अंक झाले की चाललो मी घरी. कुणाला ह्याला उद्देशून मी म्हणत नाही, पण एक टेंडन्सी असायची, एक अंक झाला समजलं काय करतोय नाटक. पण मित्रांनो, मी फार माझ्या लहानपणाची आठवण सांगतो, राऊंड अबाउट 65 66 वगैरे असं संन्यस्त खडग नावाचं एक नाटक या गजानन नाट्य संस्थेने केलं. नट म्हणून मी तुम्हाला सांगतो, संन्यस्त खडग बोलणं फार अवघड आहे. सावरकरांचं नाटक आहे आणि ते बोलणं सुद्धा नट तितका ताकदीचं पाहिजे ना. नाहीतर आमच्यात एक होते म्हणतात कंसात तलवार उपसून, असेही नट होते, कंसात तलवार उपसून. तिथे लिहिलंय कंसात आहे म्हणून, तर काय करायचं त्याला? बरं, you can't blame them म्हणजे, आणि आर्ग्यू पण करू शकत नव्हतो कारण नटच तसे होते. तसे खूप या आता म्हणून डॉक्टरांनी सांगितलं आणि आठवले सरांनी सुद्धा सांगितलं, कला विकास मित्र संघ वगैरे, त्याच्यात खूप मलाही काम करायची संधी मिळाली. खूप नाटकामध्ये संशय कल्लोळ असेल. एक छान आठवण तुम्हाला सांगतो, हे आता आग्रेहून सुटका सांगितलं त्यांनी, मी त्याच्यात उमर खान करायचो आणि मिर्झा राजा जयसिंग होते पटवर्धन, नाही हे टीचर होते वामनराव पटवर्धन, चिंतामणी पटवर्धन. विशेष वाईट विषय म्हणजे त्यांना ऐकायला यायचं नाही. ते नाटक सुरू झालं आणि उमर खान टकाटक नुसता एकदम झाला नाही, नाही, पहिले 2 पान बोलले, नंतर 7व्या पानावर गेले. मागे तरी कसं सांगायचं, 3 वेळा समजून मागे मागे. ही नाटकं जी आतली आहेत ना ती खूप मजेशीर आहेत, ती लोकांना कळत नाहीत, न कळणं चांगलं. प्रयोग व्हायचा नाही. दिल्लीला मी तुमचं एक नाटक डिरेक्ट केलं होतं, हे माझ्या एकच केला, तळीराम आणि सुधाकर, आणि ह्याच्यात हे दत्ता उपाध्याय तिथं बाहेर बसलेत बघा, ते असे नाकाने एक सिगरेट ओढायचे आणि त्याचा धूर सोडायचे, असा नट मी पाहिला नाही.
जातीवंत नट हो, प्रश्नच नाही. पण ते स्वतः असं मला कळलं, मी त्यांचं काम बघितलं नाही. बाळ कोल्हटकरांची नाटकं उत्तम रीतीनं सादर करायची असं मला कळलं. मला पाहायचा योग आला नाही. आता मी Guhagar सोडलं म्हणजे मी येतो, माझं गाव Guhagar, कुठेही जगात गेलो तरी सांगतो माझं गाव Guhagar. पण कमी झालं. पण तुम्ही मुलांनी हे जे अजून चालू ठेवलंय खरोखर, आणि नाटक करणं मित्रांनो सोपं नाही, खरोखरच अवघड आहे. इतक्या भानगडी त्याच्यात हो, दोरीवाला पाहिजे, घंटावाला पाहिजे, हे पाहिजे, ते पाहिजे, किती गोष्टी. त्या सगळ्यांची टीम एकत्र येणं हे अवघड, सादर करणं त्याहून अवघड, आणि बघणं त्याच्यापेक्षा अवघड, कारण तिन्ही अंक बघायचे, हा फार मोठा विषय आहे. पण मला अतिशय आनंद आहे की या समाजाने एवढी 100 वर्षे पूर्ण केली आणि खरोखरच या गणपतीच्या चरणी आपण अशी प्रार्थना करूया की तू कलाकारांचा कलाकार आहेस, कलेचा देव आहेस, तेव्हा ही अखंड परंपरा आमच्या गावची. हे मुळात हे गावच मुळात खरे आणि परचुऱ्यांचं. बाकी हे आठवले, दीक्षित, खाडिलकर हे आम्ही उपलंडलो, या दोघांचंच गाव. खरी वार्ता आहे. आणि खरे शिवसंभर नाटककार खरे बऱ्याच ठिकाणी गेलं की नाव, तुम्ही गुहागरचे का हो? मग आमचे दादा मामा होते ना, म्हणजे आपणचे वडील गपाम परचुरे, आत्रे त्यांचे दोस्त सकाळी आणि संध्याकाळी. ते त्यांनी सांगितलं आमच्या गावाचं नाव यायला पाहिजे असं आणि गुहागरचं गाव नाव तोमी नव्हेच मध्ये आहे बघा, लक्षात आलं? ते गप्पा आमच्यामुळे ते त्यांची दोस्ती होती. आणि ते आत्रे म्हणजे काय त्याच्यापेक्षा पुढं. पण ह्या सगळ्यांनी जे जपलं की नाही ते लाईव्ह होतं मित्रांनो. नाटक कुठं नसतो, सासू सुनेचं सुद्धा नाटकच असतं की असतं, ते व्हायलाच पाहिजे. हल्ली सासूला आई म्हणायची फॅशन झाली तर सोडा, पण नाटक हे असलं पाहिजे आणि ते रक्तात असलं पाहिजे. ते एक्झिबिशन प्रयोग करायचे रोज सकाळी उठल्यानंतर. आम्ही डॉक्टर सुद्धा प्रयोग करतो, अर्ध्या तासात मरणार आहे आम्हाला माहीत असतं, पण सांगतो 2-4 वर्ष डग नाही आला. ते सांगणं ही नाटकच आहे आणि ते असलंच पाहिजे, म्हणजे त्याच्यामध्ये ते घुसलं पाहिजे, त्याशिवाय मजा नाही. डॉक्टरवरती बसले चांगली गोष्ट आहे. पण सर्वांनी असंच नाटक पुढे ठेवावं. विशेषतः मला इथं बोलवलं, दोन शब्द बोलण्याची मला संधी दिली. काय उणं वाकडं वेडं वाकडं बिनलिखित बोलून गेलो. आपण सर्वांनी शांत चित्ताने ऐकलं, मनपूर्वक धन्यवाद. असंच हे 100-150 वर्ष वगैरे वगैरे पुढे होत ही फक्त सदिच्छा देतो आणि इथं थांबतो. धन्यवाद.
धन्यवाद.